नमस्कार मित्रांनो, चला ऐकूया काही मजेशीर जोक्स. एकदा झंप्याला एक्झाममध्ये काहीच येत नाही. तो पेपरमध्ये लिहितो, गाय हमारी माता है, हमें कुछ नहीं आता है. त्यावर सर रिमार्क लिहितात, बैल तुम्हारा बाप है, मार्क देना पाप है. जोशी काकूंच्या दारावर चिंटू टकटक करतो. जोशी काकू म्हणतात, कोण आहे? चिंटू म्हणतो, मी. जोशी काकू म्हणतात, मी कोण? चिंटू म्हणतो, तुम्ही जोशी काकू. गण्या म्हणतो, आयुष्यात ना लहान लहान गोष्टीच खूप त्रास देतात. त्यावर चिंगी म्हणते, ते कसं काय? गण्या म्हणतो, एकदा टाचणीवर बसून बघ, मग कळेल. एक माणूस ऑफिसमध्ये चौकशी करतो, साहेब, माझी बायको हरवले. अधिकारी म्हणतो, हे बघा, हे पोस्ट ऑफिस आहे, पोलीस स्टेशन नाही. तक्रार द्यायला पोलीस स्टेशनला जा. त्यावर माणूस म्हणतो, च्यायला आनंदाच्या भरात कुठे जाऊ तेच सुचत नाही. बंटी अभ्यास करीत बसलेला असतो. पाहुणे घरी येतात आणि बंटीला विचारतात, बंटी, बाबा घरी आहेत का रे? बंटी म्हणतो, मग मी काय येडा म्हणून अभ्यासाला बसलोय काय?